रामकृष्ण हरी. आजच्या ठळक बातम्या. हात पवित्र पुण्यवान, मुख पवित्र हरिनाम, चरण पवित्र तीर्थयात्रा, आत्मपवित्र ब्रह्मज्ञान. नामा म्हणे केशवराजा, केला नेम चालवी माझा. या म्हणीप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह, संगीत भागवत कथा व महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा मोजे पार्डी तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड येथे दिनांक 13 फेब्रुवारी 2025 ते 20 फेब्रुवारी 2025 पर्यंत साईबाबाच्या कृपेने हबप माधव महाराज बोरगडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी खालील कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती आम्ही वारकरी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष राम महाराज पांगरीकर, भागवत कथा भागवताचार्य हबप नेहाताई सुरवशे बोतीकर. या कार्यक्रमाची प्रमुख रूपरेषा: सकाळी 5 ते 6 काकडा भजन येथील भजनी मंडळ, सकाळी 6:30 ते 9:30 साई चरित्र ग्रंथाचे पारायण, दुपारी 1 ते 4 भागवत आणि 5 ते 6 हरिपाठ, रात्री 8 ते 10 हरिकीर्तन, नंतर जागरण. आणि दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोज सोमवारला महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा व महाप्रसाद सौजन्य नंदू आपा चांडोळकर यांच्याकडून साई अभिषेक व कलश पूजन साई भक्त परमेश्वर लिंगारेड्डी तिप्पनवार सर, सौभाग्य माधुरी परमेश्वर तिप्पनवाड, विठ्ठलराव राजाराम रोतलवाड, सौभाग्य आडिलाबाई विठ्ठल रोतलवाड यांच्या हस्ते व्यासपीठाचार्य हबब परमेश्वर रेड्डी, दिलीप बागडे, साई बडवे.
भागवत कथा संच गायनाचार्य गोटू महाराज परभणीकर, सिंत वादक योगेश महाराज आहेरवाडीकर, तबलावादक दत्ता सोलो परभणीकर, झाकी कलाकार मोतीराम शिरमोड, दिलीप बागडे, पॅड वादक बालाजी सरसमकर, हरिपाठ काकडा भजनी मंडळ हरिभक्त परमपूज्य सिद्धराम आयरणकर, बाळू शिवशेट्टे, सदानंद निमलवाड, मोतीराम शिरमोड, शिवाजी किन्नरवाड, परमेश्वर भोंगाळे, दिलीप बागडे, मारुती मेंढके, विनोद निमलवाड, संजय निमलवाड, दत्ता पवार, तुकाराम रुगुलवाड व समस्त भजनी मंडळ पारडी. साई भक्त हरिभक्त परमपूज्य विठ्ठल रोतुलवाड, सौभाग्य आडेलाबाई रोतुलवाड. दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी हभप डॉक्टर लक्ष्मण रावते साहेब यांचे कीर्तन. कीर्तनकार 14/2/25 रोजी हरिभक्त परमपूज्य प्रभाकर महाराज मिस्त्री पिंपळगाव. 15 फेब्रुवारी भागवताचार्य हरिभाऊ दुर्गम सांगवी. हबप 16 फेब्रुवारी 2025 रोजी हभप अनंत महाराज बेटकर. 17 फेब्रुवारी हभप माधव गुरुजी वडगावे. 18 फेब्रुवारी हभप ओम सतीताई विरसनीकर आणि 19 फेब्रुवारी 2025 रोजी आम्ही वारकरी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरीकर. 20 फेब्रुवारी 2025 रोजी काला कीर्तन हरिभक्त परमपूज्य माधव महाराज बोरगडीकर. सौजन्य जनार्दन ताडेवाड, सभापती कृषी उत्पन्न समिती. व नंतर लगेच काल्याच्या नंतर महाप्रसाद होईल. भजनी मंडळ व्यवस्थापक केशव सटवाजी करडे, पाणी व्यवस्थापक राजू किशोर रोतुलवाड, सप्ताहातील विनेकरी हरिभक्त परमपूज्य प्रदीप मिरजगावे, शिवदास मिरजगावे, मारुती मेंढके, सतीश पिटलेवाड, शंभू मामा येलकद्रे, गोविंद पुट्टेवाड, नंदू आप्पा चांडोळकर, ओंकार हेंगडे, सुनील रोतुलवाड, तुषार करडे, बालाजी आयरनकर, रितेश भोंगाळे, अनंता जोनापले, बंटी करडे, सौरभ गायकवाड, तुकाराम मुरगुलवाड, बालाजी येलकेवाड, परमेश्वर भोंगाळे, कमलाबाई एलकेवाड, सुनंदाबाई जोनापल्ले, कलावतीबाई एलकेवाड, श्रीराम दर्शनवाड, युवराज मारुती ताडेवाड, आदिराज ताडेवाड, बजरंग जोनापले, वैभव जोनापले, ज्ञानेश्वर पांचाळ, सुनील ताडेवाड, सचिन गुंडेवाड, गणेश गुंडेवाड, मयूर निमलवाड, कन्नया दर्शनवाड.
श्रीराम।
आपले विनिंत विठ्ठल राजाराम रोतुलवाड, विपिन विठ्ठलराव रोतुलवाड, सुरेश रोतुलवाड सरपंच आणि समस्त गावकरी मंडळी व बजरंग दल शाखा पारडी ज हे आपणास या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन करत आहेत. तरी सर्व भाविक भक्तांनी या धार्मिक कार्यात उपस्थित राहून आपल्या या धार्मिक कार्यामध्ये, आनंद उत्सवामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे.